नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती आवक जात लोकल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4300 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 3891 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4336 आणि सर्वसाधारण दर 4243 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक 321 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4320 आणि सर्वसाधारण दर 4235 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4320 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक 2152 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4370 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4325 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4355 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 4440 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4220 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 4005, जास्तीत जास्त दर 4150 आणि सर्वसाधारण दर 4025 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 3891 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 3000 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2152 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1500 क्विंटल आणि दर्यापूर बाजार समिती आवक 1000 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 मार्च 2024ला सोयाबीनची एकूण आवक होती 20,773 क्विंटल आणि आज दिनांक 5 मार्च 2024ला एकूण आवक आहे 16,565 क्विंटल, म्हणजे इथे 4208 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळते. आणि तसेच जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक 4 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4620 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज तोच दर 5 मार्च 2024ला 4700 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आहे, म्हणजे इथे 80 रुपये प्रति क्विंटलने आपल्याला दर वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.